हाय, पांग नीट कांदा, मी आलो तर कपडे बदलून येतो.
लवकर ये.
हा हा.
कधी उरकायचं बाई, कधी काय व्हायचं? एक अन दोन माणसाचे काम आहेत का हे?
होय रे, ते नाईट पॅन्ट आणि टी शर्ट कुठे ठेवलाय?
आले? अहो, बेडरूम मध्ये असेल, इथं कुठं?
बरं जाऊन दे, इकडे.
काय झालं?
बस इथं.
काय?
ते आपल्या कार्यक्रमाला कधी जायचं या?
संध्याकाळी जायचंय आज.
जरा दुपारचं जाऊ ना.
तुम्ही जर झाले असतील फ्री तर लवकर जाऊ. अहो, मला चांगलंच आहे की.
तुझं आवरलं ना काम सगळं?
सगळं आवरून ठेवलंय, जेवण पण तयार आहे. जेवायला वाढू?
अरे ती जरा राहून दे 2 मिनिटं, मागे इकडे.
अहो. काय?
बस ना नीट. काय झालं तर मी तुला म्हणलं होतं ना की आपल्याला फिरायला जायचं. ओके, ठिकाणी जायचं फिरायला.
अगं बाई, खरंच?
हा.
अहो, किती सुंदर जागा आहे, बघू. अय्या, कधी जायचं?
जायचं ना आपल्याला पुढच्या महिन्यात जायचं. मित्र नाही का माझा?
हां.
आपण जाणार आहे दोन जोड्या.
तिकीट बुक करून ठेवायची हा आधीच.
अरे गाडी घेऊन जायचंय.
खरं काय?
हा.
आणि तिकडे गेल्यावर ना, अहो खूप आवड आणि माझी कधीपासून इच्छा होती.
तुला आवडलं का?
पण एक सांगून ठेवते हा, तिकडे मला साडी नाही नेसवायची. मी चांगले चांगले ड्रेस घालणार, वन पीस पण घालणार.
अरे अरे आपण ड्रेस आधीच घेऊन ठेवू आणि मग जाऊ. मग तर झालं ना.
चालतंय. हे बघू इथलं. अहो, हे कसलं भारी आहे. हे पुढचं पुढचं.
कुठं कुठं जायचं आपल्याला अजून?
काश्मीरला जाऊ. त्याच्यानंतर आहे ना आणखी काश्मीरला जाऊ.
अरे काय कर, ते इंस्टाग्रामला जे रील्स येतात ना, त्या रील्स सेव्ह करून.
अहो. अहो.
लय अवघड आहे बाई पोरांचं. पोरीला सांगते ना त्याची करामत. काय बाई फोनचं पण काय. हॅलो.
हॅलो, बोल ना आई.
अगं काय चाललंय ग?
काय नाही बाई, काम करायचे ना, बाकी काय चालणार आहे.
अगं बाई तू तर काम करती बघी, ही आणली करून गोर काताड काय ग कामाचे नाही.
का ग, काय झालं?
अगं ते कांदे पडलेत वावरातले, एवढे काम दारात आणून ते कांदे जरा इकडं तिकडं पांगवायचे, काही करायचं, पण काहीच काम करीत नाही बाई.
अगं बाई, दादाला सांग ना, त्याला सांगायला तुझ्या बायकोला काम करायला लाव. तिला काय महाराणी सारखी बसायला आणली का इथं?
अगं बाई, ते जसं लग्न झालंय का एवढा काय आता तुला सांगू, ती पोरग राहिलं नाही आपल्यात. बायको म्हणून तीच पूर्व दिशा आहे, नुसतं बायको बायको.
जसं काही लोकांनी लग्नच नाही केले आणि एकट्यानेच लग्न केलंय.
तर काय सांगायचंय, तो झालाय बायकोचा बैल.
तू नको टेन्शन घेऊ, तू मस्त आज झोपून घे, काही काम नको करू. थांब, मी येऊन बघतेस त्याच्याकडं. ते शेफारलाय तो पण आता.
अगं पण आता कसं झोप येईन गं एवढ्या, आता एवढ्या मोल्या मागाचं हे कांदे न हे न ते न वावरात काम, दोन बाया राहतात रानानी.
तू तू ना टेन्शन नको घेऊ, मी आले ना तिला बघ कशी कामाला लावते. म्हणजे इथं अगं या तू आमचे हे मला इथं काम नाही केलं तर बसू देत नाहीत, आणि हे बघ इथलं का इथं. हा.
हे करते इकडं राज्यबाई.
नाही नाही, थांब आता मला येऊ दे, मी बघते चांगलं त्याच्याकडे पण बघते, तिच्याकडे पण बघते. तू नको टेन्शन घेऊ.
बरं लवकर येतो हा.
हा, हे काय लगेच निघते, थांब.
बरं बरं, ठेवू का गं मग?
हा हा, ठेव.
हा. लय अवघड आहे बाई, आपल्या सोन्यासारखे पोरी द्यायच्या लोकाला आणि हे आणायचं हे कचरा घरात.
झालं का काम?
अहो वंस, तुम्ही कधी आले?
हे काय आत्ताच आले. अजून भांडेच घासू राहिली का?
हा, आता घरातलं आवरते.
अजून तर किचन वाटा राहिलाय, सगळंच राहिलंय. अहो, एक वाजले, तुम्ही करताय का एवढा वेळ?
अहो लागतं ना आता, इतक्या माणसाचं करायचं म्हटल्यावर.
हो, मग आमच्या घरात पण 10 माणसं आहेत, तरी पण माझं सगळं 9 वाजता आवरून जरी झालं ना तरी मी रानात जाते. बाहेर आई एकटी कांद्याचं बघू राहिली, तुम्ही इथं घरातच एवढा वेळ टाइम लावल्यावर कसं करायचं बरं?
अहो वंस, आता हे झालं की मग मी बी जाणार की बाहेरच काम करायला.
हा, हे आता 2 वाजता करायचं, नंतर मग जायचं.
काय झालं?
काय झालं? आला का? झोप बीप झाली का तुला? तर अजिबातच कळत नाही. तू जरा शिस्त लावली, आपल्या घरातले नियम सांगितले तर मग तिला कळेल ना. आई एकटी करते ते दिसत नाही का तुला?
आता घरातलं वर किती ती
घरातलं जर 1 वाजेपर्यंत गेलं तर बाहेरचं कोणी आवरायचं? तिने एकटी नाही का?
होतंय ना मग, झालं की जाईल ना बाहेर ते काम करायला.
अरे होतंय ना कधी? दुपार झाली, अरे तिला जेवायचं आहे का नाही विचारलं का तरी? स्वयंपाक तर आहे का तयार?
अहो स्वयंपाक कधीच झालाय, आता आई येईन आता आतमध्ये.
तुला तर खरंच तुला पहिल्यापासूनच नाही, दुनियाच्या अखेर तुझं एकट्याच लग्न झाले. अरे आमचे पण लग्न झालेत. हा, एवढं पळू पळू तुझ्या लग्नात काम केलं, ह्याच्यासाठी केलं का? माझ्या आईला एवढा त्रास देण्यासाठी?
अरे पण झालंय काय नेमकं?
झालं काय म्हणजे काय, ही घरात जर बसली अशी तर माझ्या आई एकटी काम करू करू म्हातारी झाली रे, आता तिचा तरी विचार कर.
अहो वंस, एवढं कशाला बोलताय, करतोय की आम्ही सगळेच मिळून काम.
एवढं जर करत असते तर मला द्यायची गरजच नसती पडली ना.
यायची गरज पडली म्हणजे तुला काय नाही बोलून घेतलं काय?
तेवढंच काम नाही तिला, समजलं का? का मला दिसत नाही का? म्हटलं अचानक येऊन बघावं काय चाललंय काय नाही, तर महाराणी 1 वाजले तरी घरातच अजून.
अहो नाही नाही, हे सगळं आईने सांगितलं असं ह्यांना.
अय माझ्या आईला तसं बोलायचं नाही, माझ्या आईला अशी कामं नाही की ह्याचं काय झालं आणि त्याचं काय झालं सांगायचे. हा सांगून ठेवते, पण मला दिसलं तू 1 वाजेपर्यंत घरात ये म्हणून मी बोलले ना तुला. अरे आई करते कोणासाठी? तू आपल्यासाठीच करते ना, मग आपण जर तिला थोडीशी मदत केली तर होईल ना.
अरे एखाद दिवस उशीर होत असतो.
बघा आता आईने जर भांडे घासून आली तर ही महाराणी करत काय होती? बोल ना आता.
काय करत होती? बरं झालं तू आले, विचार.
मग मी तेच म्हणते, माझ्यासमोर भांडे घासत होते ना, आईने तर एवढे मोठे भांडे घासून आणलेत मग.
अहो आता घरातलं मी आवरत होती, बाहेर असतील थोडे भांडे ते त्यांनी घासले तर काय झालं बरं?
काय लावलंय बरं तुम्ही?
ए हा मग.
लग्नाला 3 महिने झालेत का? 3 महिने झाले तुम्ही अशी भांडणं चालू केली.
लग्नाला 3 महिने झाले हे आम्हाला पण कळते, तुला कळ ना. 3 महिने झाले, बस झाले आता, नव्याचे 9 दिवस संपले, काम धंदे करावा का तू बाहेर जाऊन बघावा जरा, का आई काम करणार आहात तुझ्यावरच?
आईला काय म्हणलं मी? 5 मिनिटात म्हणलं कपडे बदलून आलो.
अगं ते 5 मिनिटात म्हणलं ना, अर्धा घंटा आता बसला. हा लाज आहे का याला? उगं माणूस म्हणते जाऊ द्या जाऊ द्या, पर डोकंच बसायला लागलाय तू.
डोकं बसायला काय केलं मी? माझे कपडे गावनात म्हणून कुठं टाकलेत कपडे?
अगो बाय, घराच्या बाहेर गेले का तुझे कपडे? मी हिचं काम नाही का कपडे नीट ठेवणं?
हा आता कळतंय मला झालंय काय.
काय झालं म्हणजे?
मगाशी बसलो त्यामुळे तो हिला बोलून घेतलंय ना. अरे आमचा फिरायला जायचा प्लॅन चालला होता, 3 महिने झालं. लोक 16 वाजता ओलडून देत नाही, लगेच फिरायचं तिथं.
अरे काय लाज तुला? अरे भाऊ भाऊ पर तोंडात शेण घालायला लागले ना, येणार जाणार आहे. पोराचं लग्न केलंय तसं नाही घराच्या बाहेर निघत नाही म्हणून तुम्हीच काम कव्हर करणार.
अरे जा ना फिरायला, पण जरा टाइम टेबल त्यावर एकदा तर ठरवा ना. काय दिवस दिवस दिवसभर तेच ठरवायचं, इकडे जायचं तिकडे जायचं हे करायचं. आम्ही तर गेलो कुठे लग्न झाल्यापासून.
अरे आजच ठरवत होतं का रोज नाही?
अगं यांचं रोज उठून तेच नाटक आहेत. कधी हिचं दुखन, कधी याला कुठं जायचं असतंय, कुठं काय कुठं काय. आई मला तर ना माही डोकं फिरलं बाई, लग्न करून पश्चाताप झालाय.
मी काय काम काम करतच नाही का मी काय?
काय करतो रे तू? गावात जातो येतो, आई तू तेवढं कर मी आलो, आई तू हो पुढं मी आलो, तुझं नेहमीच आहे.
घरची कामं तर तुम्ही केली पाहिजेत ना, बाहेरचे तुम्ही करतोय ना. तो ह्यासाठी आली की इथं?
यासाठी म्हणजे?
बघा ते पोरग.
चल तू तुला घरी सोडून येतो.
ए
ए
काय किरकिर लावली या?
किरकिर म्हणजे तिचा हात धरून तिला घरी सोडायला निघला काय? आले नाही तीच वय.
बरं जाऊन तुमचं कसं करायचं तसं करा, मी बघतो माझ्या पद्धतीने काय करायचं ते. हे तू चल.
हम्म.
बघितलं का, आज नाही आली बायको तर लगेच माझी बायको माझी बायको लगेच गेला हाताला धरून निघून.
अगं त्याने फार लाज सोडली, त्याला लाजच नाही राहिली त्या मेल्याला.
बघ ना, मी पण नकोशी झाले. बघ ना गाई लगेच म्हणतो नेऊन सोडतो म्हणून.
अगं जोपर्यंत आम्ही तोपर्यंत तुला काळजी करायची गरज नाही. आणि त्याच्या नावावर आहेच काय, त्याला किती नाचू दे.
चल तू आपण त्याच्याकडे बघू, चल.
चल.
हॅलो,
हा बोल ना रे.
कुठे ताजी?
इकडं साईटवर आहे.
अहो लवकर घरी या बरं. ही तायडीने त्यांनी बघा इथं घरी भांडणं लावलं तर.
ती कशाला आली तिकडं?
काय मला माहिती, ते आईने बोलून घेतली वाटतं.
बरं आलो आलो.
या लवकर. हा
हा.
अय वैशे, हर्षद,
या दाजी.
मला टाइम नाही, तुम्हीच इकडे या. तू काय आलती इकडे?
असंच आईला भेटायला आलते.
तू विचारला फिचारला का मला?
मी लगेच येणार होते म्हटलं मग त्याच्यामुळे नाही विचारलं.
आणि आलती कशाला पण कुणा विचारलं तू?
अहो पण आईला भेटायला आलते.
आईला कशाची भेटायला आली ती? आम्हाला भांडायला आली ती.
आता आईला कसं ते भांडेल कसं बोलू?
तो आलती कशाला इथं?
अहो मी
इथं चाललंय काय तुला घेणं काय आणि काय हो मामी हे तुम्हाला काय लग्न त्याचं झालंय, तो दुसऱ्याच्या बायका घेऊन बसलाय का?
अहो पण काय काय असतं का नाही, किती वेळ बसावा, काय करावा, काम धंदे का नुसतं त्या बायकोला धरून बसावा.
तुम्हाला कळतं गोलसक, नवीन लग्न झालंय मग त्यांना 2-5 दिवस बाहेर पाठवावा.
आल्या आल्या 5 मिनिटात तिने भांडणं चालू केलं. तर
तुला यायचंच नव्हतं इथं, तुम्हाला गुढीत नीट राहता येत असलं दोघांना बी. तपले तपले बसलेत ना,
अहो बसले.
काम कर चट. तुम्हाला नाही झेपलं झोपून घ्या, पण ती तसलं त्यांच्यावर रुबाब जाडू नका मोकार.
नुसतं सारखी कुरकुर कुरकुर लावायची माग.
तुला काय गरज होती का लय पाहुण्याला बोलून घ्यायची?
तुला हिला बोलून घ्यायची गरज होती का?
मला काही कोणी आईने बोलून नाही घेतलं.
हा
मी आले मला एक
मला तुला का सांगिनी माझी तुला जर काय बोलली तर इथं एक तोंडात चालवायचं नाही.
बरं जाऊ द्या.
तुझ्या घरी तसं चालू करू का मग मी आता करू का तिकडे चालू तसं तुम्हाला जमन का मग ही? चल काय आणलंय का? अशी झालेली पिशवी पिशवी आणली का?
नाही नाही नाही
करायचं इथंच नाही काय आमचंच राहून दे इथं.
अहो आले तर राहू द्या ना आता 2 दिवस.
2 दिवस नाही, वर्षभर तुमच्याकडे ठेवून घ्या, आम्हाला तेवढंच काम आहे इथं.
नको नको.
तिला राहून दे इकडं, आम्ही तर दोघं जण तुमच्या इकडं. भांडणं होण्यापेक्षा बरं आहे ती.
काय पटतं मग आम्ही तुम्हाला पटतं काही? बरं तू बी कांदा काट, लय हुजत घालू नका. आता ती काय दुसऱ्याच लिकरू इथं आणलंय.
अहो मस्त खरं आहे, पण मला पण शेजारी पाजारी बोलत आहेत ना, येणारे जाणारे.
कोण शेजारी पाजारी तुम्हाला खायला देतात का ती?
शेजारा पाजाराशी जायची गरजच काय आहे?
का त्यांच्या बायका आणून ठेवल्या देत त्यांनी शेजारी पाजारी बोलायला? तुम्ही एक तू चल, तू पहिले चल इथून, परत तरी नाक खूप साईज नाही, वर्ष वर्ष डोकायच नाही, आणि तुमचा फोन नाही आला पाहिजे इकडं तिकडं.
बरं
काय असेल ती तिथे येऊन बोलायचं, नाही तिथे घेऊन येतो मी माझ्यासमोर बोलायचं.
फोन का तिचा काढून तुमच्या फोनवर फोन करीत जाईल म्हणजे ही.
परत नाक खूप. अरे काय तोंडाकडे बघत बसली तू?
बरं आता आले तर असेच चाललं का जरा?
हा असंच जायचं, कामावून आलंय साईटून मी तसंच.
पण 2 घास खाऊन जा आता आले तर.
मला वाटलं लय मोठा कार करून ठेवलाय काय. तू काय आलती मला विचारलं का तू इथं?
अहो मी फोन लावला होता पण तुमचा फोन लागलाच नाही.
हा नाही नाही लागायचं मला, मी टावर घेऊन आलो इकडं. चल
बरं पाणी बिणी तर घ्या ना मग.
हा चला तर.
पाणी नाही काहीच नाही, तुम्ही फक्त व्यवस्थित राहा आणि तिला काय
चला ना चहा पाणी करू.
आम्ही नाही करत बाई, राहून द्या.
कुरकुर करू नका. ते आली ना तिला राहून द्या, तपल्या जवळ बसलेत ना फिरायला लावा त्यांना, एवढं कांदा काटून जा रे.
हम्म. हम्म. मग मी तेच सांगत होते त्याला.
जाऊ दे आई, तुला नाही झालं ना तू झोपून घे, करीन चटती. हं?
वा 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 वा, कधी सुधारायची तुमच्या समोर भटकीन मी निवार इथं.
तू काळजी घे आई. अहो अहो
असं असतं काय?
काय आता आईला काय पर काय खायच कळत नाही का? घासच गा बाजू राहायचं राहील तू.
अहो फक्त सांगतच होते, जाऊ दे बाबा.
काय सांगत होते? काय झालं ना तुम्हाला फोन कर. हा व्यवस्थित राहा. लेक तुमचा एकच लेक आहे आणि एकच सुने.
अहो मी कुठं काय म्हणते आता, तुम्ही म्हणलेत ना.
काय याला लोकांचं दुसऱ्याच्या घरात काय चाललंय, दुसऱ्यांच्या घरात सुनांना त्रास होतो म्हणून तुम्ही तसं करणार का एखाद्याला?
मी नाही बाई करत काय नाही.
आलंय ना एखादी, दिली ना एखाद्याने पोरगी तर तेवढीच सांभाळा.
बरं तुम्ही म्हणता ना तसं.
जमत नसेल तर घरात बसा, खा, हाताने करून खा, पण आणि हिला तर अजिबात फोन करू नका.
मी काय काय बोलले का?
चल पुढं.
चला काटा दोघी जणी कांदा, मी कपडे बदलून आलो.
बस चल. अरे बस ना.
अहो, चप्पल तर घालू द्या ना.
घाल. किती 24 तास फोनवर बोलायला तर आई आईच करते. हा सांगत तुला घरी गेलो.
अरे ए बाहेर ये जरा. बसलाय घरात घुसून.
का रे, कपडे पण बदलून दिले नाही तर? कपडे बदलून आलो असतो की.
तुला काही लाज लज्जा आहे का नाही रे?
काय झालं?
हा, त्या ते पाहुण्याला कायला फोन केला?
आणि मग तो दिलं कायला फोन केला?
तुला काय भेजच नाही बाबा तुला.
अरे मी तुमचा मोबाईल चेक केला, मला माहित होतं तो बोलवलंय म्हणून.
अरे बोलून दे नाही बोलून दे, आपल्या घरातली गोष्ट पर पाहुण्यापर्यंत गेली.
मग तुला पण दुसऱ्याच्या घरी घालायची गरजच नाही ना, पुरींला सांगायची गरजच नाही.
आणि मग मी कोणाला बोलणार? बोलले तर लेकीजवळच बोलले होते ना, ते पाहुणे किती बोलून गेले, बरं वाटलं का ते?
मग ती येऊन मला थोडं बोलली का? आपल्या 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 घराच्या आत ठेवायची, चार बितराच्या आत काय का ना.
तू लागला हे करायला, तुला तर कधी बिंडो का अक्कल यायची. जाऊन दे मरू दे.
तुला अक्कल असतं एवढं झालंच नसतं.
ए बा, एक काम करते, कपडे बदल काय.
हा.
आणि तू ग ते गम्याले बिमाले बघ जरा, हे पटापटा घ्या उरकून.
आलो मी कपडे बदलून, पत्र घेऊन ये तू.
हा
आणि तुम्हाला कपडे बघून देते का?
हा. आता झालं का परत कपडे बघून?
बरं जाऊन दे, मी येतो हे करून. तू पत्र घेऊन ये, तू हे करतो, बरं आलो मी.
काय अरे हा. ये बाई, ते पत्र्या. बाई, कधी व्हायची, कधी काय. चढायला लागली पर उन्हाने.